Malvan तालुक्यातील हडी गडगेवाडी येथे UNDP GCF व तालुका कृषी अधिकारी मालवण यांच्या वतीने SRI पद्धतीने भात लागवड शेतकरी प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. यावेळी UNDP तालुका प्रकल्प समन्वयक श्री आशिष जाधव यांनी UNDP Green Climate Fund विषयी माहिती दिली. तालुका पीक विमा प्रतिनिधी श्री प्रणील नार्वेकर यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजना याविषयी लागणारे कागदपत्र, अटी, पीक पाहणी याविषयी माहिती दिली. कृषी सेवक आचरा श्री राधेश्याम डाखोरे यांनी प्रधानमंत्री किसान योजना, फार्मर ID, Mahatma Gandhi रोजगार हमी योजना अंतर्गत फळबाग लागवड योजना याविषयी माहिती दिली. सहाय्यक कृषी अधिकारी श्री अश्विन कुरकुटे यांनी सर्वतोपरी सहकार्य केले. हडी येथील प्रगतिशील शेतकरी किशोर नरे यांनी पारंपरिक पद्धतीने भात लागवड आणि SRI पद्धतीने भात लागवड यातील फरक समजावून सांगितला. SRI पद्धतीने लागवड केल्यावर होणारे फायदे आणि त्याद्वारे वाढणारं उत्पन्न याविषयी माहिती दिली. या पद्धतींचे वैशिष्ट्ये समजून सांगताना त्यांनी स्वतःचे अनुभव सांगितले. शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी उत्तरे दिली. यावेळी हडी कृषी सेवक श्री विवेक रंगे यांनी सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन केले. तसेच गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना, अटी, लागणारी कागदपत्रे आणि महाडीबीटी अंतर्गत येणाऱ्या विविध योजना, त्यातून मिळणारे अनुदान आणि त्यासाठी कसा अर्ज करावा याविषयी माहिती दिली. यावेळी हडीगावचे सरपंच श्री प्रकाश तोंडवळकर, ग्रामपंचायत सदस्य श्री आनंद रावले, श्रीमती सायली मिठबावकर, श्रीमती प्रज्ञा सुर्वे, पोलीस पाटील श्रीमती तृप्ती हडकर, जान्हवी पांजरी व चारही महसुली गावातील शेतकरी बंधू भगिनी उपस्थित होते. मसुरे प्रतिनिधी, Aapli Sindhunagari News.